डिलिव्हरीनंतर प्रत्येक आईला जेवढे स्वतःचे केस गळताना टेन्शन येत नाही, तेवढे बाळाचे केस गळाले पाहून खूप जास्त टेन्शन येतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बाळाचे केस गळण्यामागचे काय काय कारण आहेत आणि त्यावरती तुम्ही काय उपाय करणं गरजेचं आहे. खूप एक कॉमन कारण असतं ते म्हणजे बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतो, म्हणजेच प्रेग्नन्सीच्या दरम्यान बाळाला जे काही हॉर्मोन्स आहेत हे आईचे हॉर्मोन्स मिळत असतात किंवा आई थ्रू ते पास झालेले असतात आणि बाळाच्या जन्मानंतर हे जे काही हॉर्मोन्सची लेवल आहे ही हळूहळू कमी येत असते, ज्याचा परिणाम म्हणजे बाळाची केस गळती सुरू होते. जनरली 3 ते 4 महिन्याच्या दरम्यान आपल्याला असं जाणवतं की बाळाचे केस हे गळायला सुरुवात झालेली आहे, कारण त्या दरम्यान जे काही आईकडून बाळाला पास झालेले हॉर्मोन्स आहेत तर त्याची लेवल ही कमी कमी होत चाललेली असते आणि हे नॉर्मली 1 वर्षापर्यंत जे काही केस गळालेले आहेत हे परत येतात सुद्धा, त्यामध्ये तुम्हाला काळजी करण्याचं कारण नसतं. दुसरी गोष्ट असते ते म्हणजे जेव्हा बाळ हा झोपलेला असतो, जनरली तर लहान बाळ ही खूप जास्त झोपलेली असतात किंवा तुम्ही बाळाला खूप जास्त झोपवत असाल आणि बाळ जेव्हा झोपतो तर त्यावेळी जे काही मागची बाजू आहे आणि बाळाचं अंथरूण आहे यामध्ये एक घर्षण तयार होतं किंवा बाळ हा डोकं घासत असतो आणि बाळाचे जे नाजूक केस आहेत किंवा बाळाची जी केसांची मुळं आहेत ही अतिशय नाजूक असतात. या घर्षणामुळे सुद्धा हे जे केस आहेत हे खूप लवकर उपटले जातात किंवा खूप लवकर निघून जातात आणि म्हणून बऱ्याच वेळा आपण पाहतो की जिथे बाळ जास्त ज्या बाजूला डोकं करतो आहे किंवा बाळ जर झोपलेलं असेल तर मागच्या बाजूला एक पॅच पडतो की जिथे केस हे कमी होत जातात किंवा तिथे केस राहत नाहीत. तर हे सुद्धा नॉर्मल आहे. मी जनरली हे सजेस्ट करेन की बाळाला नेहमी सतत झोपवू नका. शिवाय बाळाचं जे बेडिंग आहे हे मऊ असू द्या. बाळाला आधेमध्ये खांद्यावरती घेत चला, इकडे तिकडे फिरवत चला, ज्यामुळे बाळ खूप जास्त बोरही होणार नाही आणि असे हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे सुद्धा क्रिएट होणार नाहीत. त्यानंतरची पुढची गोष्ट असते ते म्हणजे बाळामध्ये जर क्रेडल कॅप असेल, बऱ्याचदा आपण पाहतो की बाळाच्या डोक्यावरती एक पिवळसर अशी पापडी तयार होते. या रिलेटेड आपण एक डिटेल व्हिडिओ सुद्धा केलेला आहे की हे क्रेडल कॅप कशा पद्धतीने काढायचं आहे किंवा हे होऊ नये यासाठी काय काळजी करायला हवी. तर जर क्रेडल कॅप असेल तर ती जी काही पिवळसर पापडी आहे हे निघताना त्यासोबत सुद्धा थोडेसे केस निघतात, तर हे सुद्धा टोटली नॉर्मल आहे. थोड्या दिवसांनी बाळाचे केस हे परत येणार आहेत. आणखी एक सजेशन तुम्हाला द्यायचं आहे ते म्हणजे बाळाला जेव्हा तुम्ही आंघोळ घालता किंवा बाळाचे केस जेव्हा धुतलेले असतात तर टॉवेलनी अगदी घासून घासून बाळाचे केस कोरडे करू नका, कारण बाळाच्या केसांची मुळं जी आहेत ही अजूनही खूप नाजूक असतात. थोड्याशा घर्षणामुळे किंवा तुम्ही जे काही प्रेशर लावता आहात तर त्यामुळे पटकन ते निघतात किंवा केस हे गळायला स्टार्ट होतं. हे होऊ नये यासाठी या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. शिवाय बाळाच्या केसांची मुळं ही मजबूत होण्यासाठी तुम्हाला रेग्युलरली बाळाच्या डोक्याचा जो आहे मसाज करायचा आहे, मालिश करायचं आहे, ऑइलिंग करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवसातून 2 वेळा बाळाचे केस विंचरणं सुद्धा गरजेचं आहे. यामुळे जे काही ब्लड सर्क्युलेशन आहे हे इम्प्रूव्ह होतं आणि बाळाच्या केसांची जी मुळं आहेत ही अगदी मजबूत व्हायला मदत होते. बाळाचे केस विंचरूच नये किंवा विंचरले नाही पाहिजे तर हा टोटली एक गैरसमज आहे, याला फॉलो करू नका. बाळाचे केस विंचरणं हे बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी सुद्धा आणि केसांच्या योग्य त्या वाढीसाठी सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे.